चिपळूण तालुका कृषी विभागातर्फे सुरू असलेल्या वाशिष्ठी कृषी महोत्सवामध्ये शेतकऱ्यांना उपयुक्त असे स्टॉल सुरू करण्यात आले आहेत. यामध्ये भात शेतीसाठी उपयुक्त मार्गदर्शन, ठिबक सिंचनची माहिती व वेगवेगळ्या प्रकारच्या पिकांची माहिती देण्यात येत आहे. कोकणामध्ये होणाऱ्या अत्याधुनिक पण सेंद्रिय शेतीसाठी या ठिकाणी कृषी सेवक मार्गदर्शन करणार आहेत.
माती निरोगी तर जीवन निरोगी. या प्रदर्शनामध्ये कृषी विभागाने जो लाईव्ह डेमो घेतलेला आहे, त्या डेमोमध्ये आपण मागील त्याला शेततळे जी योजना आहे, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्या शेततळ्याचा लाभ घेऊन त्या शेततळ्याच्या पाण्यावरती शेती आणि मत्स्यपालन कसं करता येईल असा एक लाईव्ह डेमो आम्ही शेततळ्याचा घेतलेला आहे. आणि त्या शेततळ्यावरतीच पाणी घेऊन ते पाणी आपण ठिबक सिंचनला वापरून कमीत कमी पाण्याचा वापर करून शेती कशी करता येईल हे दाखवण्याचा आम्ही इथे प्रयत्न केला आहे. तसंच काही स्थानिक ज्या भाताच्या व्हरायटी आहेत त्या ज्याचं जतन झालं पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे, अशा भाताच्या विविध व्हरायटीज आम्ही इथे प्रदर्शनामध्ये ठेवल्या आहेत. आणि शेतकऱ्यांना अशी विनंती आहे की ज्या स्थानिक व्हरायटी आहेत त्या स्थानिक व्हरायटीचं वाणांचं जतन आणि त्याचं उत्पादन शेतकऱ्यांनी घ्यावं असे मी कृषी विभागातर्फे सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो.